शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात अभिनेत्री हेमांगी राव हिनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या अभिनेत्रीनं केलेल्या आरोपामुळे राज्यातल्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तसेच थोरवे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. मराठी आणि हिंदी मनोरंजन विश्वामध्ये विविध भूमिका साकारणाऱ्या हेमांगी रावनं खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. कर्जतमधील शिवसेनेचे आमदार थोरवे आणि नवी मुंबईतील एका व्यावसायिकाविरोधात ही तक्रार करण्यात आलेली आहे. भूखंड मिळवण्यासाठी धमकी दिल्याचा आरोप या तक्रारीमध्ये करण्यात आलाय. अभिनेत्री हेमांगी राव आणि त्यांचा नवरा डॉक्टर विनोद राव यांनी जमीन घेतली आहे. जुन्या मुंबई पुणे महामार्गाजवळ खालापूर तालुक्यातील कांड्रोली गावात त्यांची जमीन आहे. नवी मुंबईतील विकासक दीपक वाधवा यांनी या जमिनीचा व्यवहार केला होता. मात्र काही कारणांमुळे या व्यवहाराचं काम पूर्ण झालं नाही. मात्र वाधवा यांनी दादागिरी करत बळजबरीनं जमीन हस्तगत केल्याचा आरोप राव यांनी केला आहे. जमीन बळकावण्यासाठी वाधवा यांना आमदार थोरवे मदत करत असल्याचंही राव यांनी म्हटलंय. धमकावल्याची तक्रार हेमांगी राव यांनी पोलिसांकडे केली आहे. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काही गंभीर आरोप केले. पोलिसांकडे चार वेळा तक्रार करूनही पोलीस या प्रकरणाची दखल घेत नसल्याचं राव यांनी सांगितलंय.